अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. महाराज, अध्याय 9 सुरू आहे, राजविद्या राजगुह्य योग. माझे या विस्तारलेपणा नावे, हे जगची नोहे आघवे. जैसे दूध मुराले स्वभावे, तरी तेची दही. का बीजची जाहले तरू, अथवा भांगारची अलंकारू, तैसा मजे एकाचा विस्तारू, ते हे जग. हे अव्यक्तपणे थिजले, तेची मज विश्वाकारे वोथिजले, तैसे अमूर्त मूर्ती मी आ विस्तारले, त्रैलोक्य जाणे. महदादी देहांते ये अशेष ही भूते, परी माझ्या ठाई बिंबते, जैसे जळी फेण. परी तया फेणा अंतु पाहता, जेवी जळ न दिसे पंडुसुता, ना तरी स्वप्नीची अनेकता, चैलिया नोहिजे. महाराज, माझे या विस्तारलेपणा नावे, हे जगची नोहे आघवे. जैसे दूध मुराले स्वभावे, तरी तेची दही. सिद्धांत आहे, माझे विस्तारलेपणा नावे, माझा जो विस्तार आहे, भगवंताचा जो विस्तार आहे, हे सर्व जे सगुण रूप आहे, दिसणारं जे जग आहे, हे सर्व जग म्हणजे माझ्या निर्गुण निराकाराच्या या भगवंताच्या स्वरूपाचं विस्तारलेपण आहे. दिसणारं हे सगळं जग, हा संपूर्ण सृष्टीचा पसारा हा माझ्या निर्गुण निराकार स्वरूपाचा सगुण अवतार आहे. हा झाला सिद्धांत, हा झाला विचार. हा विचार पटवून देण्यासाठी माऊलींनी दृष्टांत दिले तीन. पहिला दृष्टांत आहे, दूध मुराले स्वभावे तरी तेची दही. दुधाच्या पासून विरजण झालं की त्याचं दह्यात रूपांतर होतं. दुसरा दृष्टांत आहे का बीजची झाले तरू, बी मोठ्या झाडाचं स्वरूप घेते, अथवा भांगाराची अलंकार, अथवा जे सोनं असेल किंवा कुठलाही धातू असेल, तो भंगार स्वरूपामध्ये आहे, ज्याला आकार नाही. त्या आकार नसलेल्या स्वरूपाचं वितळवून विरघळवून तो धातू, तो सोनं घ्या, चांदी घ्या किंवा कुठलाही धातू असेल, त्या धातूचा अलंकार तयार होतो, त्याला नवीन स्वरूप प्राप्त होतं. तैसे मज एकाचा विस्तारू ते हे जग. एकाच गोष्टीपासून अनेक अलंकार वेगवेगळे जसे तयार होतात, तसं माझ्यापासून या निर्गुण निराकार रूपापासून हे वेगवेगळे सगुण अवतार निर्माण झालेले आहेत. समजणं थोडं अवघड आहे. विषय जरी दिसायला वरकरणी सोपा असला तरी तो विषय तितकासा सहज नाही. आता प्रथम पहिला दृष्टांत आहे ना, त्या दृष्टांताचा विचार करू. तीन दृष्टांत का दिलेत त्याचा विचार करू. प्रत्येक दृष्टांताची बाजू समजून घेऊ आणि मग पुढे या विस्तारलेपणाचा जो प्रकार आहे, भगवंताचा विस्तार, हा विचार, हा सिद्धांत आपल्याला नीट समजेल अशा स्वरूपात मी मांडतो. विचार असा आहे की माझ्यापासून सर्व निर्माण झालं आहे. माझा हा विस्तार, हा सगुणाचा जो विस्तार आहे तो विस्तार माझी निर्मिती जरी असली तरी त्याच्यात मी नाही, हा भगवंताला सांगण्याचा खरा अर्जुनाला सांगण्याचा उद्देश आहे किंवा विचार आहे. सिद्धांताचा दुसरा टप्पा आहे. पहिला जो टप्पा आहे त्याच्यात जैसे दूध मुरारले स्वभावे परी तेची दही. आता ते दही झालेलं जे दूध आहे त्या दह्याचं पुन्हा दूध होत नाही किंवा दह्यामध्ये आता दूध नाही, ते संपूर्ण दही आहे. हा एक टप्पा. दह्याचं नंतर होतं लोणी, होतं ताक आणि लोण्याचं होतं तूप. तुपाचं त्याच्यानंतरचं पुन्हा रूप नाही. पण दुधापासून या सगळ्या गोष्टी ज्या उत्पन्न होतात, या उत्पन्न होणाऱ्या गोष्टींचं स्वरूप वेगवेगळं आहे. माऊलींना सांगायचं आहे काय ते नीट तुम्ही समजून घेतलं म्हणजे समजेल की हा टप्पा कसा आहे. एखादी गोष्ट त्याचं स्वरूप बदलत जाते, बदललेलं स्वरूप पुन्हा मूळ स्वरूपाशी एकत्रित होत नाही.
तुपात दूध नाही, ताकात दूध नाही, दह्यात दूध नाही, लोण्यात दूध नाही. दूध हे सुरुवातीचं, दूध हा भाग वेगळा, त्याच्यामध्ये असलेले जीवाणू हे झाल्यानंतर दही, त्याच्यामध्ये आलेला आंबटपणा म्हणजे दही, त्याच्या आलेला बदल, त्याच्यात एक एक जोड घेत गेली का त्याचं स्वरूप आलं. त्याचप्रमाणे दूध हे पहिलं येणारं गाईच्या किंवा म्हशीच्या आचळातून येणारं हे शुद्ध दूध म्हणजे भगवंत स्वरूप. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार जोडत गेले की त्याच्यानुसार निर्माण होणारी रूपं ही सगळी सगुणाची रूपं. दोन विषय याच्यामध्ये येतात. एक पहिला विषय, असलेल्या दुधाच्या पवित्रतेबद्दल, शुद्धतेबद्दल कोणतीही शंका नाही, हा एक पहिला टप्पा. दुसरा टप्पा, ज्या दह्यामध्ये, लोण्यामध्ये, तुपामध्ये, ताकामध्ये अंशात्मक सुद्धा दूध नाही, परंतु निर्मिती दुधापासून आहे. दुधाशिवाय यातली कोणतीच गोष्ट होऊ शकत नाही. हा जो विचार आहे तो भगवंत स्वरूपाचं एक उदाहरण देणार आहे की हा भगवंत हा स्वतःपासून निर्माण करतो, त्यात भगवंत आहे असं नाही. हा पहिला विचार. दुसरा विचार, बीज, त्याच्यापासून झाड. आता एवढं मोठं आंब्याचं झाड, वडाचं झाड, या सगळ्या जी झाडं आहेत मोठमोठी, नारळाचं झाड, हे काय त्या बीजामध्ये नाही आहे. प्रत्येक बीजातनं झाड निर्माण होतं असंही नाही आहे. या सृष्टीमध्ये बांबूची हजारो बीजे एका वेळेला निघतात. 60व्या वर्षी बांबूतनं बीज निघालं का ते बेट मरतं बांबूचं. हजारो बिया एका वेळेला या आसमंतात जातात, त्या तिथे जातात, तिथे रुजतील असं नाही, पण त्यातल्या काही बिया निश्चित रुजतात. ते रुजणं हा जो प्रकार आहे म्हणजे त्याच्यात बांबूचं बेट नाही, परंतु रुजणं आणि मग त्याच्यापासून बांबूचं, नारळाचं झाड, आंब्याचं झाड, हे मोठमोठे वृक्ष निर्माण होणं हे त्या बीमध्ये नसलेल्या, त्या निर्गुण निराकार नसलेल्या गोष्टीचं झाड हे सगुण विस्तारित रूप आहे.
तसं भगवंत हा निराकार आहे, तो सृष्टीमध्ये आल्यानंतर हजारो प्रकाराने विस्तारित होतो, कोट्यावधी प्रकारची रूपं तो घेतो. त्याचं विस्तारलेपणे ना हा आपला टप्पा आपण समजून घेतोय. तिसरा जो दृष्टांत आहे तो दृष्टांत दिलाय अलंकार रूपामध्ये असलेले सगळे दागिने हे मूळ सोन्याचे दागिने म्हणजे कुठल्या तरी धातूचे आहेत, त्या धातूपासून ते बनवलेले आहेत, त्याला स्वरूप आता अलंकाराचं प्राप्त झालेलं आहे. सुरुवातीला तो गाळ असेल, सुरुवातीला ते पडलेलं असेल, ते कुठल्याही याच्यात असेल स्वरूपात, मातीमध्ये असेल, पण त्याचं स्वरूप शुद्ध करून त्याच्यापासून ज्यावेळेला दागिने बनवले जातात त्यावेळेला त्याची किंमत वेगळी, त्याचं रूप वेगळं आहे, दिसणं वेगळं आहे. मूळ असलेल्या सोन्याच्या चांदीच्या स्वरूपाला दिलेला तो आकार आहे, दिसतोय तो अलंकार आहे. मूळ सोनं आहे, मूळ चांदी आहे, मूळ तो धातू आहे, पण त्याला दिलेलं ते रूप, त्याला दिलेलं ते स्वरूप अलंकाराचं आहे. म्हणजे ते सोनं तसं दिसतं असं नाही, झाड दिसतं तसाच त्या बीजाचं स्वरूप असेल असं नाही. आता याचं विस्तार स्वरूप तुम्हाला आणखीन सांगण्यासाठी तुम्हाला सांगतो. समुद्राच्या काठावर तुम्ही आहात, तुमची नजर जिथपर्यंत जाते तिथपर्यंत समुद्र, येणाऱ्या लाटा, येणाऱ्या लाटांमधनं निर्माण होणाऱ्या फेस, हा पुढचा टप्पा माऊलींनी सांगितला आहे. या तीन दृष्टांतांना जोड देण्यासाठी अजून या गोष्टींना जर विस्तारित रूपाचा जर अभ्यास करायचा असेल तर समुद्रकिनाऱ्यावर मी उभा आहे, समोर येणाऱ्या लाटा आहेत, या लाटांचं स्वरूप म्हणजे समुद्र नाही, कारण समुद्र हा इतका मोठा आहे की तो नजरेत मावत नाही. त्याची व्यापकता आपल्याला त्या नजरेत साठवण्या इतकी आपल्या नजरेची क्षमता नाही. ज्या नजरेची जी क्षमता नाही, नजरेची तेवढी व्यापकता नाही, ती व्यापकता त्या समुद्राची आहे. ती व्यापकता म्हणजे भगवंत. नाही समजणार अजून, त्याचं कारण असं आहे, विषय थोडासा खोलवर जातो. तैसे मज एकाचा विस्तारू ते हे जग. माझ्या एकाचा विस्तार म्हणजे हे जग आहे. हे अव्यक्तपणे थिजले तेची मग विश्वाकारे वोथिजले, तैसे अमृतमूर्ती मिया विस्तारले त्रैलोक्य जाणे. अव्यक्तपणे थिजले हे स्वरूप माझं निराकार असतं. मी कधीही व्यक्त होत नाही, कधीही माझं स्वरूप दिसत नाही, परंतु तैसे अमूर्त मूर्ती मिया विस्तारले वोथिजले म्हणजे या विश्वाच्या असलेल्या साच्यामध्ये ज्यावेळेला हे माझं निराकार रूप टाकलं जातं, त्या विश्वाच्या आकाराच्या साच्यात ज्यावेळेला माझं रूप टाकलं जातं, वोथिजले त्याच्यात ओतलं जातं, त्याच्यापासून तैसे अमूर्त मी असलेला अमूर्त मूर्ती मिया, मूर्ती स्वरूप, एखादं स्वरूप. आता अनेक प्रकारे श्रीकृष्णाच्या अनेक मूर्त्या आहेत, भगवंताच्या अनेक प्रकारच्या विविध मूर्त्या आणि विविध मंदिरं आहेत. ते प्रत्येक स्वरूप हे वेगवेगळं आहे. ज्याच्या नजरेत जसं दिसलं तसं त्यांनी त्या मूर्तीत साकारलेलं आहे. मोठी आहे, काही मूर्ती उंच आहेत, काही छोट्या आहेत, काही आडव्या आहेत, काही उभ्या आहेत. काय प्रत्येक अमूर्त मूर्ती मिया, अमूर्त असलेला मी या मूर्ती स्वरूपात विस्तारलेलो आहे. मिया विस्तारले त्रैलोक्य जाणे. पूर्ण त्रैलोक्यामध्ये अशाच प्रकारे माझा विस्तार झालेला आहे. महदादी देहांते ये अशेष ही भूते परी माझ्या ठाई बिंबते जैसे जळी फेण. महदादी देहांते, हजारो लाखो कोट्यावधी देहातून ये अशेषही भूते, हे जन्माला येणारे सगळे सजीव परी माझ्या ठाई बिंबते, ही सर्व भूते माझ्याच असलेल्या चैतन्य रूपाप्रमाणे भासतात, चैतन्य स्वरूप दिसतात, माझंच चैतन्य घेऊन जगतात. ज्याप्रमाणे पाण्यावर फेस येताना जे बुडबुडे तयार होतात ते बुडबुडे म्हणजे हे सगळे जीव निर्माण होणारं जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेनुसार जसे बुडबुडे निर्माण होतात तसे हे जीव माझ्याचमुळे, माझ्याच या विश्वाच्या रूपामुळे निर्गुण स्वरूपाला सगुण स्वरूप प्राप्त करून देताना ही भूते, हे सजीव जन्माला येतात आणि मग या जगाचा विस्तार होतो. संपूर्ण त्रैलोक्य अशाच प्रमाणे विस्तारलेलं आहे. आता याचा विचार असा आहे की तुम्हाला समुद्र बघायचा असेल तर काठावरून जो मनुष्य समुद्र बघतो, ज्या काठावरून जो समुद्र त्याला दिसतो त्याप्रमाणे त्या समुद्राचं स्वरूप आहे.
प्रत्येक ठिकाणी दिसणारा समुद्र वेगळा आहे. परंतु जर तुम्हाला समुद्र संपूर्ण बघायचा असेल तर तुम्हाला एका उंचीवर जावं लागतं. पृथ्वीपासून तुम्ही जेवढे लांब जाल, जेवढे दूर जाल, तस तसा तो समुद्र तुमच्या नजरेत येतो आणि त्या नजरेत येणारा तो आकार हा भगवंताची व्यापकता दर्शवतो की किती मोठा समुद्र आहे. आपण बघत होतो काठावरचा तो तेवढासा समुद्र नाही. त्याचप्रमाणे झाडाची एखादी उंची असेल, झुडूप असेल, त्याचं जग त्या झुडुपाच्या आसपास दिसणाऱ्या तेवढ्या बगीच्यापुरतं आहे. झाड उंच होतं, त्याचं विश्व त्याच्या टोकावर बसून दिसणारं वेगळं विश्व वेगळं आहे. त्याच्या नजरेच्या टप्प्यात येणारं विश्व वेगळं आहे. नारळाच्या झाडावरून जर बघितलं तर त्याच्या नजरेच्या टप्प्यात येणारं विश्व वेगळं आहे. प्रत्येकाच्या उंचीनुसार त्याचं त्याचं जग आहे. त्याचप्रमाणे भगवंताचा विस्तार मोठा आहे, पण बघण्याची जसजशी दृष्टी आहे, जितक्या उंचीवर तुम्ही जाल तितक्या उंचीवर तुम्हाला भगवंताचे व्यापकता, व्यापकपणा दिसतो, या सृष्टीचा व्यापकपणा दिसतो. हेच उदाहरणातलं त्या सिद्धांतातलं महत्त्वाचं रूप आहे की जसजशी तुमच्या बुद्धीची उंची वाढेल, मागे सांगितला तो शब्दार्थ आहे, आता त्याच्यातला ज्ञानार्थ असा आहे की जसजशी तुमच्या बुद्धीची व्यापकता वाढेल, बुद्धीचं तुमच्या वैभव वाढेल, बुद्धीचा तुमचा स्वतःचा असलेला विस्तार वाढेल, तुमची बुद्धी विस्तारित होईल, त्यावेळेला तुम्हाला भगवंताचं हळूहळू मोठं व्यापकपण आपोआप दिसायला सुरुवात होईल. आज तुमची जी बघण्याची मानसिकता, दृष्टी ही एका मूर्तीपुरती मर्यादित आहे. तुम्ही भगवंत बघताय तो केवळ त्या मूर्तीपुरता भगवंत बघताय. संपूर्ण मंदिर, संपूर्ण गाव, संपूर्ण परिसर, संपूर्ण जग हा भगवंत आहे अशी तुमची दृष्टी आज नाही. तुमच्या दृष्टीची ती मान्यता नाही. मान्यता हा शब्द खूप मोठा आहे. आपण मानणं, त्याला मान्यता देणं, एक रूढीजात मान्यता असते, एक समूह मान्यता असते आणि एक आपली वैचारिक मान्यता असते. एखाद्या मंदिराला सातत्याने लोक वर्षानुवर्ष जातात म्हणून रूढीजात मान्यता म्हणून, पारंपरिक मान्यता म्हणून, समूह मान्यता म्हणून त्या मूर्तीला भगवंत मानणं इथपर्यंत आपली मान्यता आहे. एखादा अनुभव आला म्हणून व्यक्तिगत एखाद्या मूर्ती स्वरूप दिसणाऱ्या गोष्टीला किंवा त्यात मूर्ती नसेलही अशा भगवंताला भगवंत मानण्याची आपली मान्यता आहे. हा सगळा जो प्रकार मान्यतेवर अवलंबून आहे, पण प्रत्यक्ष भगवंत तसा नाही. निर्गुण निराकार असलेला भगवंत, याचं स्वरूप, हे स्वरूप अफाट मोठं आहे. त्याची व्यापकता इतकी मोठी की ज्यांनी त्रैलोक्य आपल्या कवेत घेतलेले, त्रैलोक्य छोटं आहे, ब्रह्मांड छोटं आहे.
आपल्याला दिसणारा एक सूर्य, आपल्याला माहिती असलेली एक पृथ्वी, त्याच्याभोवती फिरणारे ग्रह, एक छोटीशी ही आकाशगंगा, असे अनेक सूर्य जे आकाशात दिसतात, एवढे लाखो कोट्यावधी तारे, हे सगळे सूर्य आहेत. या सगळ्या आकाशगंगा आहेत. या सगळ्यांच्या जवळ स्वतःची एक पृथ्वी आहे. तिथे हजारो भाषा असतील, तिथे हजारो कोट्यावधी लोक राहत असतील. या जगात कोण राहतंय आज आपल्याला माहीत नाही. हा ब्रह्मांडाचा विस्तार आहे. हे 750 वर्षापूर्वी माऊलींनी लिहून ठेवलेलं आहे विस्तारलेपणा. तो शब्द या वेगळ्या भाषेमध्ये तुम्हाला मांडता येणं, मराठी सोडून इतर भाषेमध्ये तुम्हाला हा विस्तारलेपणा हा शब्द मांडता येणं जरा अवघड आहे. माझी हा विस्तारलेपणा नावे, माझ्या निर्गुण निराकार असलेल्या मला या जगात विस्तारलेपणाचं जे स्वरूप आहे ते निर्गुण निराकार हे सगुण स्वरूप या जगाचा विस्तार तुम्हाला दाखवते, तेही छोटंच आहे. आता पुन्हा दोन त्यांना हे दिलेली आहेत, दोन गोष्टींचं पुन्हा त्याला रूपक जोडलेलं आहे, उदाहरण दृष्टांत जोडलेला आहे. प्रत्येकाचे स्वरूप दृष्टांताचे वेगळे, प्रत्येक दृष्टांताचे गुणधर्म वेगळे, बाजू वेगळी. आता या दृष्टांतामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो समजून घेण्यासारखा आहे. परितया फेणा अंतु पाहता जेवी जळ न दिसे पंडुसुता. लाटा येत आहेत, लाटांबरोबर समुद्राच्या काठी फेस तयार होतो, फेसाचे बुडबुडे आहेत, पण त्या बुडबुड्यामध्ये पाणी नाही, त्या बुडबुड्यामध्ये पाणी नाही. त्याप्रमाणे या सगळ्या गोष्टी जेवी जळ न दिसे पंडुसुता, ना तरी स्वप्नीची अनेकता चैलिया नोहिजे. तैसी भूते ये माझ्या ठाई, बिंबती तया माझी मी नाही. तशी सगळी भूत या फेसामध्ये मी नाही, या फेसामध्ये पाणी नाही तसा मीही त्यात नाही. त्याप्रमाणे ज्या ज्या रूपांचं तुम्हाला दर्शन होतं त्या सगळ्या सजीवांमध्ये जरी चैतन्य असलं तरी प्रत्येक चैतन्य रूपामध्ये मी आहे असं म्हणणं चुकीचं आहे. माझ्यापासून विस्तारलेले आहेत पण त्याच्यात मी नाही. जेवी जळ न दिसे पंडुसुता, ना तरी स्वप्नेची. स्वप्नामध्ये अनेक गोष्टी तुम्ही बघता परंतु सत्यात त्या मात्र नाही. हजारो गोष्टींचा उपभोग तुम्ही स्वप्नामध्ये घेता, स्वप्नामध्ये तुम्हाला त्या गोष्टी दिसतात पण प्रत्यक्षात त्या गोष्टी अस्तित्वात नाहीत, त्या गोष्टींचं अस्तित्व नाही.
तैसी भूते ये माझ्या ठाई, बिंबती तया माझी मी नाही. ती माझ्याच पासून निर्माण होतात, माझ्याच स्वरूपाच्या निराकार स्वरूपाचं ते सगुण स्वरूप असलं तरी त्यांच्या ठाई मी नाही. या उपपत्ती तुझं पाही सांगितली या मागा, हे तुला मी मागच्या प्रकरणामध्ये मी सांगितलेलं आहे. म्हणून बोलली या बोलाचा अतिसो, न कीजे या लागी हे असो, परी मज आंत पैसो दिठी तुझी. आता या विषयावर जास्त बोलण्यापेक्षा हे असू दे, परी मजांत पैसो दिठी तुझी हा शब्द खूप छान आहे. मज आंत दिसी हा विषय आहे ना, हा विषयाला आता पावसाळा सुरू आहे. या पावसाळ्यात एक छान कविता आहे, घनघन माला नभी दाटल्या कोसळती धार. हा जो कोसळण्याचा जो प्रकार आहे, या नभांच्या मालेतून जो पाऊस कोसळतो, पाऊस पडणं आणि कोसळणं यात फरक आहे. धाड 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 कोसळणारा जसा पाऊस आहे ना, तसा या शब्दांमधनं आशय माऊलींच्या कोसळत असतो. हा जो विषय आहे ना, हा विषय तितकासा वाटला तेवढा सोपा नाही आहे. पण या विषयामध्ये एक स्वरूप असं आहे की भगवंताचं विस्तारलेलं स्वरूप म्हणजे जग, पण प्रत्यक्षात भगवंत तिथे नाही, भगवंत त्याच्यापेक्षा वेगळा आहे, त्याची व्यापकता वेगळी आहे. एवढूसं जग, एवढूसं झाड, एवढूशी मूर्ती, एवढूसं मंदिर म्हणजे भगवंत नाही. हा सांगण्याचा केलेला तुम्हाला प्रयत्न आहे. त्या मूर्तीमध्ये मला बांधू नका, त्या एखाद्या ठराविक गोष्टीमध्ये मला बांधू नका, संपूर्ण जगाच्या विश्वात सुद्धा तुम्ही मला बांधू नका. हे सगळं ब्रह्मांड म्हणजे मी आहे. इतकी मोठी व्यापकता माझी आहे. या जगामध्ये आकाशामध्ये फिरणारी जी लोकं आहेत, आकाशामध्ये ही फिरणारी जी चिलटं आहेत, आकाशामध्ये फिरणारी ही वेगवेगळी पक्षी आहेत, त्यांचं एक आकाशापुरतं मर्यादित, ते जेवढे उडतात तेवढं त्यांचं आकाश आहे. एका ढगाच्या लेवलपर्यंत उडणार असेल त्या ढगांच्या एवढं त्यांचं आकाश आहे, त्याच्यावरती उडणार असेल तर तेवढं त्यांचं आकाश आहे. गरुड त्या ढगांच्या वर उडतो, त्याचं त्याच्यापेक्षा मोठं आकाश आहे, त्याला वेगळं जग दिसतंय. ते वेगळं जग बघण्याचं विस्तारलेपणा बघण्याची प्रत्येकाची दृष्टी वेगळी, तसा मी वेगळा, तसं जगामध्ये असलेलं माझं स्वरूप वेगळं, पण मी मूळतः निर्गुण निराकार आहे. या कोणत्याही स्वरूपाचा मी नाही. तुम्ही जी मान्यता मानताय त्या प्रकारचा भगवंत मी नाही.
म्हणून परिमजांत पैसो दिठी तुझी, म्हणून प्रत्यक्ष निर्गुण निराकार स्वरूपाचा तू स्वीकार कर किंवा त्या निर्गुण निराकार रूपामध्ये तू स्वतःला घेऊन ये, त्याच्यात तू प्रवेश कर असं अर्जुनाला सांगितलंय. परिमजांत पैसो, माझ्या आतमध्ये ये, या निर्गुण निराकारामध्ये दिठी तुझी, तुझी दृष्टी त्या निर्गुण निराकारावर असू दे. या सृष्टीतल्या या रचनेवरती, रूपावरती असलेल्या विस्तारावरती तुझं लक्ष देऊ नकोस, तू निर्गुण निराकारात ये. हा या सगळ्या आजच्या प्रवचनाचा आशय आहे. तुम्ही जे मानता भगवंत स्वरूप, ते भगवंत स्वरूप आणि माऊलीने सांगितलेलं भगवंत स्वरूप, भगवंताचा विस्तारलेपणा याच्यामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. त्याच्यामुळे भगवंत असणं, भगवंत दिसणं, भगवंत मानणं, भगवंताची मूर्त या सगळ्या गोष्टी मान्यतेवर अवलंबून आहेत. भगवंत या कोणत्याही गोष्टीमध्ये नाही, तो कायमस्वरूपी निर्गुण निराकार, त्याचं अस्तित्व सर्व ठिकाणी आहे. हे जर समजलं तर प्रवचनातला असलेला आजचा आशय तुम्हाला समजला असं म्हणता येईल. आजचं प्रवचन या वेळेच्या आपण बंधनात थांबूया, तुर्तास थांबतो. पुढच्या प्रवचनात नक्की भेटू. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.